सावरगांव (घाट) शेंडगेवाडी ता. आष्टी येथील श्री. क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान गड येथील प्रादेशिक योजनेअंतर्गत गडाच्या परिसरातील नो डेव्हलपमेंट झोन निर्देशित केला आहे. तो येथील स्थानिक शेतकऱ्यांच्या जीवनाशी खेळणारा आहे. नो डेव्हलपमेंट झोन रद्द करण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येथील नागरिक उपोषणास बसले आहेत.
आमची सर्वात महत्त्वाची मागणी जे नो डेव्हलप झोन मच्छिंद्रनाथ गड, तालुका आष्टी, जिल्हा बीड, सावरगाव या ठिकाणी निर्देश केला आहे, तो लागू करण्याचा प्रयत्न चालू आहे. हा नो डेव्हलप झोन रद्द करावा, जेणेकरून तिथाचे कोरडवाहू जमीन शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याला आज विहीर आपल्या जमिनीसाठी शेतीसाठी विहीर खांदून देऊ नाही राहिले. प्लस घर बांधण्यासाठी ज्यांना जागा नाही त्यांना तिथं तेवढ्या जाग्यात 2-2 4-4 गुंठे काय आहे जमीन 6-6 10 पण त्यांना तिथं घर बांधून आज माल येऊन पडलेला आहे तिथं, त्या मालसुद्धा तसाच आहे, ते सुद्धा त्यांनी बांधकाम बंद केले. विहीर चालू विहिरी 2 बंद केलेले आहेत. तो झोन आहे तो अक्षरशः सर्व शेतकऱ्यांना मान्य नाही, तो रद्द करावा यासाठी हे उपोषण चालू केलेलं आहे. हे रद्द करावं एवढीच प्रशासनाला आमची मागणी आहे.